दादा नमस्कार नमस्कार आज, आज मैदानामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली त्याबद्दल काय म्हणाल प्रेक्षणीय लढत असं बघता येणार नाही कारण का जे आपले कर्जतचे कडावची कुठे पहिलं होती त्यांच्यावर आपण शहरात फिरवलं कारण का आपलं नाव होतं एक कोंड्यावर एक कोंड्यावर नाव असताना कोण आपल्याला जोडणं झाला त्याच्यामुळं आपण मग एक गुलाबच्या हिशोबाने एक आपले कडावची त्यांच्या गाडी फिरवली आणि ना तुम्ही नुकताच आता तुम्ही जसं दाखवलं या टॅटूविषयी तर थोडी माहिती द्या ना टॅटूचं तर आज राऊत कुटुंबासाठी बॉन शेट ही व्यक्ती अशी होती की या टॅटूमध्ये त्याची त्यांची कधीच भेड होऊ शकत नाही कारण का आमच्या घरामधच्या नसा नसामध्ये रक्ता रक्तामध्ये बॉनशेट टॅटू काढायचा मोठा विषय नाही आहे पण एक माझी अशी इच्छा होती तरी लोकांचे आपण टॅटू बघत होतो की हातावर काल मी असंच ऑफिसला सहजपणे बसल्या बसलेलो तर माझ्याशी सहज मनातून इच्छा झाली की आपण टॅटू काढायचं तर काल मी टॅटू काढला नक्कीच सुंदर टॅटू आहे हो। आपल्या वाशीला महेश चव्हाण म्हणून आहेत त्यांच्याकडं आपण टॅटू काढलेला आहे हा ते पण फेमस मला वाटतं टॅटू काढण्यामध्ये फेमस टॅटू काढणार आहे फेमस टॅटू काढतात बऱ्याच जणांच्याकडून ते त्यांची जी टॅटू काढण्याची जी पद्धती आहे तरी टॅटू काढणार तार्� आहेत कलिंग यांच्या वेगवेगळे लोक त्यांची जी फिनिशिंग अशी क्वालिटी मग त्यांची क्वालिटी चांगली आहे आणि त्यांचं एकदम भारी आलं बघा टॅटू मस्त डिक्टो म्हणजे एकदम सेम टू सेम त्याचे टॅटू काढतो नाही बघा ते ना असं म्हणजे एखाद्याने बघितलं आबा खरंच केला ते एकदम भारी हो एकदम जे किती आणि ना मैदानामध्ये पैऱ्याचं नियोजन हो कसं आलं तुमचा पैऱ्याचं नियोजन मागच्या वेळेस ही गाडी आपली पाळालेली किरण शेठ राऊत यांचा सर्जा संगमबेडा ग्रुप आणि आपला काशी तर मागच्या वेळेस आपण निसर्ग आपली शरद चालते त्यानंतर आम्ही पार्टी गावा इथे निर्णय घेतला की हीच गाडी आपण इथं पळू आणि आज पण इथे चांगली गाडी पळते लागला गाडी आणि जो काशी जो मधल्या काळामध्ये तो त्याला दुखला होता त्या दुखण्याचे निघालेला जो कमबॅक होतो त्या कमबॅकसारखा त्याच बैल एक नंबर पडतोय बैल डाव्या खाली आता सर्वात हाय स्पीड राहावं लागले जो बैल धाग्यावर थांबायचा त्याच्या पायाच्या दुखण्यामुळे आज तिथं धाग्यावर न थांबता धागा कसा घेणं हा त्याला माहिती पडला नक्कीच नाही धाग्याची ओढ बोलू शकता ओढ ओढ धाग्याची ओढ लागलेली आहे खूप असं हाय स्पीड लागतो तो पहिला चांगला पळतो तोही सर्जा चांगला पडतो आपण चांगली गाडी पळते तुम्ही बोलले पिसोऱ्याला नियोजन झाला पण तेव्हा कोणी करून दिलं काय पिसोऱ्याला असं एक शहर हरल्यानंतर मी आणि आमची समीर आहे मित्र त्यानंतर समीर कदम आणि आश्रफ शेख हे आमचे जे घरातली माणसं आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितले त्यांना बोललो की आपण ही गाडी आपली पोडून स्वतः बैल मागितलेला त्यांच्या सध्या तर दोघांची मनं जोडून दोन्ही गावातली एक नंबर पहायला पाहतो काहीतरी एकत्र आली पाहिजे याच्यासाठी आमचं एक म्हणजे म्हणणं होतं की आमची ही बैल आपली एकत्र पाहायची आम्ही त्याला आपण एकत्र एक त्यांनी एक सुद्धा दिला चांगली अशी शरद केली नक्कीच ना आता जवळ जवळची गावं बोलता येईल जवळची एकाच गावात ना बदलापूर म्हणजे बदलापूरमध्ये एकत्रच आम्ही राहणार आहेत कारण का आमचं कमीत कमी एक, एक किलोमीटर आमचं एकमेकाचं गाव असेल एक, म्हणजे एकत्र सर्व आमचं जे जा पण जास्त कारण का बदलापूरमध्ये राहणारा माणूस हा गावाचा विषय नसतो पण आपल्या गावासाठी आणि आपल्या शहरासाठी चित्र ही सर्वात मोठी गोष्ट असते आणि दादा कुठेतरी माहिती आज आलो ना तर असं वाटत आता का शरद होईल म्हणून मला तर पहिल्याच वाटलं शरद कारण कोण माझे मित्र मिलिंद पणलेली शे, पण ती कॅन्सल झाली पण त्याच्यानंतर अकरा म्हणजे आश्चर्य सांगितलं की असं असं नाव आहे फिरो का आपल्याला मुलाला घ्यायचा होता मुलाच्या हिशोबाने शरद केली नक्की ना आता आणि आज जे आपल्यासोबत मुलाखतीला बसले त्यांची पण ओळख कारण शेठ राऊत आणि माझे मोठे बंधू सचिन शेठ राऊत आमची सर्व भावंड सर्व आमचा भाऊ कुटुंब आणि सर्व मित्रमंडळी हे शर्यती क्षेत्रासाठी खूप आवडीने येतात सर्वांचे बिझनेस आहेत सागर शेठचा पण बिझनेसमॅन आहे पण तो एक बिझनेस न करता शर्यती असल्यानंतर आम्ही कोणीच म्हणजे बिझनेसकडे लक्षच नसतो मेन गोष्ट बोलायला गेलं तर त्याच्यात शर्यती पुकारल्यानंतर आम्ही सर्वजण माहीतांना येतो तसंच आमचा माझा बारका भाऊ प्रतीक राऊत होईल सुद्धा खूप आता सत्याला काही दिवसानंतर त्याच्याकडे त्याच्याकडंच बैलगाडी क्षेत्राचे कासरे द्यायचे आहेत कारण त्याला माझ्यापेक्षा अतिशय हाऊस आहे कारण का ज्या टायमाला काशी हा बैल आजारी होता त्या टायमाला त्यांनी अख्खा रात्रभर त्यांनी बैलाजवळ काढले त्याचा मित्र आर्य रांडेकर हे दोघंजणं आख्खा रात्रभर त्या बैलाजवळ म्हणजे असं त्यांना वाटत होतं की बैल कधी बरा होईल आणि आम्ही बैल उठेल कधी आणि आम्ही घरी कधी जाणार कारण का पूर्ण रात्र दिवस रात्रभर तो खाली होता बैलाची का काळजी घेताना चांगला आहे तसंच आमचा माझा भाऊ संदीप राऊत सुद्धा सुट्टी मेकर आहे खूप चांगल्या अशी सुट्टी करतो सगळ्यांना ना। ना ना ना। आवड आहे घरातल्या घरातल्या आवड असेल तर आपल्याला आवड निर्माण होते सर्वांना आमच्या घरामध्ये आवड आहे लेडीज लोकांपासून तेच सर्वांना आपण दादाकडे पण थोडा बोलूया दादा नमस्कार तुमची त्यांना मी सागर राऊत आकाश राऊत यांचा मोठा बंधू आणि शेतीतला यायचा छंद म्हणजे आमचं पारंपारिक खेळ आहे तेव्हा आम्ही कामं सोडून येत असतो आणि जेव्हा गाडी खाली जायच्या टायमाला आहे ना जेव्हा ते अँकरिंगवाले बोलतात ना आदला बोल बुद्धाचा काशी राऊत आकाश मोहनशेख राऊत यांचा काशी निघालाय खूप आनंद वाटतो असं वाटतं अरे वा छान आहे आणि एक तुम्ही जसं बोलले एक व्यावसायिक जीवन काय नक्की व्यावसायिक काय सांगाल व्यवसाय काय नाही थोडलं नाही तसंच काकांच्या आईबाबांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालेल ना असं जे शर्यती येत येत राहतो ते आमचा पारंपरिक खेळ आम्ही नक्की येतच राहणार आणि आल्याशिवाय ना आम्हाला असं वाटत नाही की शरती म्हणजे बाबा आमचं बैल असला ना खूप मोठा आनंद असतो मला आणि काशी हा आकाश त्याच्यावर खूप जीव आहे आकाशचा एवढा जीव आहे ना काशीवर की काशीने अशा परत्या काळामध्ये ना त्याचं नाव खूप रोशन केलेलं आहे आणि कुटुंबाचं नाव रोशनच आहे बैल आमच्या धावणीला आल्यानंतर आहे ना ॲटिमेटिक पळतच असतं नक्की दादा तुमचं मत काय माझं मत म्हणजे कसं माहिती आहे काशी झाला आणि एक सुंदर झाला आमच्या दोन्ही पण आमच्या कुटुंबातले एक सहभाग आहे म्हणजे ते जर आमच्या शर्तीला अड्ड्यात नसेल ना तर आम्ही कधी शर्तीला पण फक्त आम्हाला त्या अड्ड्यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे आता काशीवर आजारी होता त्यांचा सुंदर आजारी होता तर या मधी काळामध्ये आम्हाला शर्तीसाठी बैल नव्हता तर आम्ही घाटावरून बैल आणला त्याचा फैरा केला शरद केला पण ती मजा नव्हती जो स्वतःचा बैल असतो त्याला वेगळा एकदम म्हणजे जोश असतो जल्लोष असतो आणि मी सांगतो की आमची जेवढी सगळी पोरं आहेत ना ती सगळी पोरं नाही ही सगळी बैलाचे मालक आहेत सगळे मालक आहेत आ, मी मी असू दे माझे भाऊ असू दे हे सगळे मंडळी आहेत ही पो लहान पोरं यांना काय असा अभिमान होतो की का आपला काशी आला आपला सुंदर आला जेणे जेणेकरून लक्षात ठेवा की ह्या पोरांचा इथं येणं तर एकच हवं आमचा काशी जि जिंकला पाहिजे आणि आमच्या सर्व कुटुंबाचा आमच्या घरच्यांचा आमची फॅमिली म्हणजे आमचे जे मेंबर असतील किंवा माझी बायको असेल माझी आई असेल पहिला विचार अरे काय झाला शर्तीचा मी जिंकलं खूप आनंद होतो आमचे काका प्रवीणराव मोहन शेट्टा आमच्या ते तुम्हाला माहिती येते बाबा ते तर काय या ठाणे जिल्ह्यात इथं वागत होते शर्तीमध्ये आमचं प्रवीण काका मला विचारतील अरे उमेश काय झाला शरद जिंकली का बोल हो भाऊ जिंकली भाऊ ऑनलाईन बघतो दुपारच्या टाइम कामामध्ये असतो मी फोन करतो ऑनलाईन बघतो पण घरी गेल्यानंतर तो जो आनंद असतो संध्याकाळी आमचा तो वेगळाच असतो आणि काशी सुंदर पद्धत सांगणार ते काय सगळ्यांना माहितीच आहे फक्त माझं मत एवढाच आहे का ती बरं ही दोन्ही बैल अख्खा राहू फॅमिली नसून आमच्या अख्ख्या जेवढे बरोबर का भाऊ ऑनलाईन बघतात पण तो त्यांना म्हणजे आड्ड्याचा अनुभव असतो कुठेतरी हो कारण का बघा भाऊ पहिला तर चक चकडे आकला स्वतः डायव्हर होतो घोडा पहिलाचा बोलतो पहिला तर भाऊ कसा आता कामाचे धंदे असतात इलेक्शनचा पिरियड असल्या कारण भाऊला याला जमत नाही पण आम्ही काय करतो पोरं सगळे येतो पण भाऊंचं नियोजन ऐकल्याशिवाय आम्ही पुढचा पाऊल फाट नाही भाऊ बोलला ए बघा ही गाडी चांगली आहे का होईल का जमल का पैरा नीट करा तेव्हा आम्ही जोड फिरवतो नाही तर आम्ही सदून फिरवत नाही मी जरी तिकडे असलो मी समजा जर समजा मी नाव फिरवायला जातो पण आकाश आकाशिट मला फोनिर पाहिला उमेश गाडी कुठली आहे टाईट आहे कमजोर आहे काय हिशोबात फिरव घाई करू नको आम्ही कधी या शर्ती भारी काही करत नाही समजा नाही जोड झाला तरी आम्ही घरी जाऊ तस पण शरद जिल्ह्यात शरद चालेल चालेल बंधू संदीप राऊत आज त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे समृद्धी संदीप राऊत आज तिच्या वाढदिवसानिमित्त आज ही बिंजूची शरद झाले तर तिला आज वाढदिवसानिमित्त खूप मोठा आनंद आहे कारण तिच्या नावाने आज शरद झालेली भाऊ नेहमी सर्वात पहिले उतरण्यापासून ते शेवटपर्यंत आमचे बंधू ना जिव्हाळा मनापासून सगळी कामं करत असतात कधी असा विचार केला नाही मिस करतो असा कधीच बोलला नाही कारण त्याला हाऊस आहे आणि ही लहानपणापासून हाऊस आहे आणि आम्ही पण आहे ना त्याच्याबद्दल कधीच काय बोलत नाही जसे बैलाला कुठे बांधायचं आहे कुठे न्यायचं आहे आम्ही कोणी काय बोलत नाही त्याचा एक खूप एक नंबर येतो म्हणजे मनापासून तर छान येतो हसत असतं खेळत असतं बस आणि तुमच्या यूट्यूबचं चॅनलला सबस्क्र सबस्क्राईब करा लाईक करा फॉलो करा आणि तसंच माझे मेवणे इकडे भेटूया एक, एक मिनटाल